नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक 14 रुद्रदेवांचे आविर्भवन. श्री गणेशाय नमः. वायुदेव म्हणाले, मुनींनो, आता मी तुम्हाला ज्यांच्या योगाने प्रत्येक कल्पात ब्रह्माजींच्या सृष्टीचा प्रवाह अखंडित चालतो त्या भगवान रुद्रदेवांच्या आविर्भावाचे कारण सांगतो. ब्रह्मांडातून उत्पन्न होणारे ब्रह्माजी प्रत्येक कल्पात प्रजेची सृष्टी करतात. त्या सर्व स्वरचित प्रजेची वृद्धी होत नाही हे पाहून ते मोहाने अतिशय दुःखी होतात. त्यांना तीव्र मूर्छा येते. तेव्हा त्यांचे दुःख नाहीसे करून प्रजावर्गाची वृद्धी करावी म्हणून प्रत्येक कल्पात रुद्रगणांचे स्वामी असलेले कालस्वरूप नीलोलोहित महेश्वर रुद्र आपल्या कारणभूत परमेश्वराच्या आज्ञेने ब्रह्माजींचे पुत्र होऊन त्यांच्यावर अनुग्रह करतात. भगवान रुद्रदेव हे महान ईश्वरी तेजाने युक्त, अनामय, अनादी, अनंत, सर्वांना धारण करणारे, भूतसंहारक, सर्वत्र व्यापक, परम ऐश्वर्याने संपन्न, परमेश्वराकडून प्रेरित होणारे, त्यांच्याच शक्तीने अधिष्ठित आणि त्यांचीच चिन्हे धारण करणारे आहेत. ते परमेश्वराच्याच नावांनी प्रसिद्ध, त्यांच्यासारखेच रूप असलेले, त्यांच्यासारखेच काम करण्यास समर्थ, त्यांच्याप्रमाणेच व्यवहार करणारे आणि त्यांच्या आज्ञेचे पालन करणारे आहेत. ते सहस्त्र सूर्यासमान असीम तेजस्वी आहेत. अर्धचंद्र हे त्यांचे आभूषण आहे. त्यांचे हार, बाजूबंद व कडे सर्पमय आहे. ते मुंजमेखला धारण करतात. जलंधर, विरंची आणि इंद्रादी देव त्यांची सेवा करतात. त्यांच्या हातातील नरकपाल त्यांची शोभा वाढवते. गंगेच्या प्रवाहामुळे त्यांचे पिंगट केस आणि मुख नेहमी भिजलेले असते. त्यांच्या उजव्या कानात गोलाकार कुंडल झगमगत असते. रमणीय कैलास पर्वत हे त्यांचे निवासस्थान आहे. त्याच्या विभिन्न परिसरात सिंहादी वन्य पशु मुक्त संचार करतात. महावृषभ हे त्यांचे वाहन आहे. त्यांची वाणी मेघगर्जने समान गंभीर आहे. त्यांची अंगकांती महाअग्नी समान उद्दीप्त आहे. हे महाबलवान आणि पराक्रमी आहेत. अशा प्रकारे ब्रह्मपुत्र रुद्रदेवांचे स्वरूप अतिशय विशाल आणि भयानक आहे. ते ब्रह्माजींना ज्ञान देऊन सृष्टीकार्यात त्यांना मदत करतात. अर्थात त्यांच्या कृपाप्रसादामुळेच प्रत्येक कल्पात ब्रह्माजींच्या प्रजासृष्टीचा विस्तार निरंतर होत असतो. एकदा ब्रह्माजींनी नीललोहित रुद्रदेवांना प्रजा उत्पन्न करण्याची विनंती केली तेव्हा त्यांनी संकल्पाने आपल्यासारखेच पुरुष उत्पन्न केले. ते सर्वजण जटाजुटधारी, निर्भय, नीललोहित वर्णाचे, तीन नेत्र असलेले, जरामरणरहित, दीप्तिमान आणि श्रेष्ठ त्रिशूळ धारण केलेले होते. त्या रुद्रगणांनी 14 भुवने व्यापून टाकली. ते पाहून ब्रह्माजी म्हणाले, देवदेवेश्वर, तुम्हाला नमस्कार असो, तुमचे मंगल असो. तुम्ही अशी प्रजा निर्माण करू नका. तुम्ही मरणधर्मयुक्त प्रजांची सृष्टी करा.
ते ऐकून रुद्रदेवांना हसू आले. ते म्हणाले, ब्रह्मदेव, माझ्याकडून अशी सृष्टी होणार नाही. त्या अशुभ प्रजांची निर्मिती तुम्हीच करा. त्यानंतर रुद्रदेव आपल्या गणांसह प्रजोत्पत्तीच्या कार्यातून निवृत्त झाले आणि ऊर्ध्वरेता होऊन प्रलयापर्यंत अचल स्थित झाले. अध्याय 14वा समाप्त.